कसं आहे, ताकद लागते का नाही?
म्हणून ते त्यासाठीच बघितलं मी ते किती ताकद लागते, किती लागते त्याला ते
हा हा. ताकद लावायला कष्टाचं आहे.
कष्टाचं आहे, कष्टाचं.
हो, ताकद पाहिजे, ती शेतकरीच करू शकते.
येस, बरोबर. शेतकरी हा, हा, हा. ताकद लागते. आणि असं गेली दहा वर्ष हे शेतकरी दहा वर्ष असं आपल्या ह्याला हे करू,
हा, म्हणजे एक पात लावायला आपला
हा दहा वर्ष झालं हा शेतकरी असं स्वतः हे करतो, बायको मागे धुंड धरते आहे. अशा पद्धतीनं किती कष्टाचं आयुष्य मला सांगा शेतकऱ्याचं आहे.
कसं आहे, ताकद लागते का नाही?
म्हणून ते त्यासाठीच बघितलं मी ते किती ताकद लागते, येस, म्हणून शेतकरी हा, हा, हा.
हा हा. उ- ताकद पाहिजे, ती शेतकरीच करू शकते.
ताकद लागते. आणि असं गेली दहा वर्ष हे शेतकरी दहा वर्ष असं आपल्या ह्याला हे करून,
हा, म्हणजे एक पात लावायला आपला
हा दहा वर्ष झाला हा शेतकरी असं स्वतः हे करतो, बायको मागे धुंड धरते आहे. अशा पद्धतीनं किती कष्टाचं आयुष्य मला सांगा शेतकऱ्याचं आहे. म्हणजे माझ्यासारख्या धडधाकट ताकद माणसाला सुद्धा ते ओढता येत नाही.
थोडी या दोन पावलं.
अशा परिस्थितीमध्ये पंच्याहत्तर वर्षाचा शेतकरी हे कसं ओढत असेल? येस.
हाय अंजे मग दहा किती मा चाळीस
चल दे.
हा हा अच्छा, मग ते काय कधी ते परत फेडायचं वगैरे काय?
चाळीस अंजे मग घेतला. आता उचलता फेडता उचलता फेडता.
हा अच्छा, हा पुन्हा पीक कर्ज घेता.
हा
अच्छा, ते ते फेडताव घेताव करता, म्हणजे थकबाकीदार नाही तुम्ही ते
हा नाही थकबाकीत राहून आणि का करावं, ते पार बुडून जावं लागेल.
हा सोडून घ्या.
ते त्याच्या पायाने सांभाळूनच राहता.
हा
ते दोनदा जेवायचं, एकदा जेवायचं, बरं ते तसलं करायचं नाही असं भागीत आहोत.
हा हे नियमितपणे कर्ज कर्ज परतफेड करतात,
चहा द्या ना सर. सर चहा.
त्यामुळे काही कर्जमाफी वगैरे काही व्हायचा प्रश्न नाही काही तुम्हाला?
नाही नाही
कर्जमाफीचा लाभ वगैरे तुम्हाला काही झाला नाही?
पन्नास वर्षात तर झाले.
आता तुम्हाला आता काय सर, सर, सरकारकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला? सरकारनं काय करावं असं वाटतं तुम्हाला सांगा. हे लोक तर आपले सगळे जाणून तुम्हाला मदत करून आले, सरकारनं काय करावं असं वाटतं तुम्हाला?
हा आता ही मदत करायला सरकारने बी काय तर मोठं उचला. आता ते सरकारच आहे तर ते बारकी माणसं आम्हाला एवढी मदत करायला, तर सरकारनं काय तर आमचं मोठं उचला.
सर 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 हा मदत करून आलेत. हा
माझी एवढी विनंती आहे त्यांना हात जोडून.
सर सर हम्म.
मग आणि हो का शेतकरी माझ्यावनी सगळे आहेत का, त्या माझ्यावनी शेतकरी आहेत का, त्यांना त्यांचं कर्ज माफ करावं, त्यांना खाद देवं, बी देवं, त्यांचं बी करावं, माझंच नाही सगळ्या दुनियात माझ्यासारखेच आहेत ती बी.
हा नाही
मी आवडते म्हणजे का झालं,
काय हा भाव द्यावा.
हा भाव द्यावं, माझं म्हणणं हे आहे बघा. मग माझ्या पुरतच नाही, या दुनियाचं सगळ्या करावं.
हा बरोबर. अगदी.
बरोबर.
माझ्यासारखे पकडली मी हो का त्यांचं बी हो.
हा, अगदी बरोबर. माई माईचं म्हणणं बरोबर आहे. तिने तिची एकट्यासाठी मागणार नाही, तिनं सगळ्या शेत सगळ्या शेत जगात जेवढे हा
जे आता हे चौकड माझं गेले का एवढ्याला मदत हो सरकारची.
जे हिच्यासारखे जे शेतकरी आहेत, अल्पउदारक आहेत, गरीब शेतकरी आहेत, अशी परिस्थिती आहे, त्यांना मदत कर.
हा खात बी काय कर्ज माफ हे करावं, दुसरी काही मागणी नाही.
हा बी द्या मा कर्ज माफ.
ते पोरगी आणि दुसरीला पोरग ती इंग्लिश स्कूलमध्ये घातली.
हम्म. कुठल्या शाळेत घातलीस? कोणत्या?
ती इथं हाय वाडीचे उमासर म्हणून आहे. तर एकाला पस्तीस एकाला पस्तीस आहे फी आणि एकाला पंचवीस आहे आता.
बरं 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 अच्छा. तिथे काय फी वगैरे काय आहे तिथं? हम्म. किती रुपये फी देऊ नको. राहण्याची जेवणाची सगळी व्यवस्था मी करतो. काय करतो? माझ्या अहमदपूरला शाळा आहे माझी, तिथं इंग्लिश मिडियमची शाळा आहे, सीबीएसईची ती शाळा आहे.
हा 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 हा
तर तू दोन्ही लेकरं माझ्याकडे राखलीस ना तर एक रुपया देऊ नको.
हा
तू खाणं राहणं सगळं सगळं फुकट करेन मी सगळं, एवढंच.
साहेब लेकर सांच्याला घरला येऊ तसं नाही, संध्याकाळी माझ्याकडे लेकर येऊ.
बरं तसंही केलीस तर मग तसंही कर, तसंही गाडी आहे.
हा ननगे आहेत.
नाही नाही तसंही गाडी आहे माझी.
हा हा
तसं म्हणलीस तर ते एक रुपया फी घेत नाही.
हा
आणि मग तुला तू गाडीला तुझ्या हे करते. आता हे माननी बिनीचे लोक लेकरं माझ्याकडे येते, तर तिथलेही लोक तिथले येतात लेकरं.
हा लेकर माझ्यापाशी लहान आहेत आणि आणि माझा जीवच त्याच्यावर आहे, एकच नातं आहे.
आता तुला तिथं तिथं पंचवीस आणि पस्तीस हजार रुपये देतेस का नाही?
हा
माझ्याकडे एक रुपया देऊ नकोस तू, बरं का तू?
हा पाटील आली बी का कुठे येतात मग हमासारखे काय उगा येड्याने जातात जा घरात तुम्हाला का कळाले म्हणजे आम्हाला कोण उभा दिलाले तर तिथं तिथं आमच्यासारख्याच नाही आता
हां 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 हां
पावसाळी अधिवेशन चालू आहे ना.
कोण त्यांना बुल देऊ लागले
हां नाही हे झाल्याबद्दल काही फोन बिन काही वगैरे असं काही काही नाही.
काही नाही.
हां हां.